बिरसा फायटर्स जनसंपर्क कार्यालयाचे शहादा येथे शानदार उद्घाटन. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी प्रभुदत्तनगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या मातोश्री सौ थावलीबाई पावरा यांच्या शुभ हस्ते बिरसा फायटर्स जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, सोमनाथ पावरा, करण सुळे, धडगावचे बिरसा फायटर्सचे लक्ष्मण पावरा, अर्जुन पावरा, दिलीप पावरा, सौ वनिता पावरा, सौ थावलीबाई पावरा, सौ लक्ष्मीबाई रावताळे, सौ वनिता पावरा, प्रभुदत्तनगर गाव शाखेचे सचिव राजेंद्र पावरा, करण पाडवी, कौशल जयस्वाल, कुमारी राधिका पावरा, कुमारी निकिता पावरा, प्रतीक्षा वळवी, सुरक्षा वळवी, अंजली चित्रकथे, गंगा पावरा, किरण पावरा, ज्ञानेश्वर पावरा, हॅरी पावरा, परी पावरा, नील रावताळे आदी 50पेक्षा अधिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बिरसा फायटर्स संघटनेकडे जनतेचे येणारे विषय दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक लोक संघटनेकडे लेखी व तोंडी स्वरूपात प्रश्न पाठवित आहेत. ही बाब लक्षात घेऊन लोकांची कामे करून देण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले आहे. जनतेने आपल्या समस्यांच्या निराकरणासाठी बिरसा फायटरचा संपर्क क्रमांक, व्हॉट्सअप नंबर 9665006464 यावर विषय, प्रश्न, समस्या लेखी अथवा तोंडी कळवावी. त्यांचे निराकरण करण्याचे काम बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात येतील, असे बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी आवाहन केले आहे.